दहावीचा पेपर फुटी प्रकरणात मोठी कारवाई, पोलिसांनी ठोकल्या तीन जणांना बेड्या. जालन्यातील बदनापूरच्या परीक्षा केंद्रावर मराठीचा पेपर फुटल्याचा प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. एकीकडे शिक्षण मंत्री परीक्षा केंद्रावर भेट देऊन कॉपीमुक्त अभियानाची पाहणी करत आहेत, तर दुसरीकडे दहावीच्या परीक्षेचा पहिलाच पेपर फुटल्याने शिक्षण वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात शिक्षण अधिकारी मंगला दुपे यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. यात सी एस सी केंद्र चालकासह एका इंग्रजी माध्यमातील शाळेच्या कर्मचाऱ्याचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी दहावी बोर्ड परीक्षा सुरू झाल्या असून पहिल्याच दिवशी मराठीचा पेपर फुटला. मराठीचा पेपर सुरू सकाळी अकरा वाजता झाल्यानंतर काही वेळातच बदनापूर शहरातील सी एस सी केंद्रावर उत्तरपत्रिकेची झेरॉक्स मिळत असल्याचे समोर आले आहे. मराठीचा पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आल्याने शहरातील झेरॉक्स सेंटरमधून उत्तरपत्रिकेचा प्रिंट काढून विद्यार्थ्यांना पुरवल्या जात होत्या, तर विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी तरुणांची हुल्लडबाजी देखील यावेळी दिसून आली होती. Bureau report, S B N Marathi, Jalna.